गेले कित्येक दिवस निवडणुका होऊन निर्णय घेण्याची वेळ ज्यावेळी येते त्यावेळी ओबीसी नेता म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांचा देशाने, महाराष्ट्राने, मुंबईने, सगळ्या समाजाने ओबीसीचा एक त्यांना दिलेला मान आणि त्या मानानुसार केलेलं काम राज्यामध्ये असणारे सर्व मंत्रिमंडळ मंत्री महोदय आज त्यांना आदरणीय समजतात. आदरणीय समजणारं व्यक्तिमत्व म्हणजे मुंबईमध्ये ज्या भायखळा मार्केटला एकशे सत्तर वर्षाची परंपरा आहे, जिथे बाबासाहेब आंबेडकरांचं लग्न झालेलं आहे, सर्व आदरणीयांचं तिथं पदस्पर्शाने पावन असलेल्या भूमीचं आहे, ज्या मार्केटला मालक त्या मार्केटच्या व्यापाऱ्यांना ज्यांनी बनवलं, मुंबई शहरामध्ये दोन वेळा महापौर होऊन अनेक वेळा मंत्रिपद भूषवून अनेक नाशिक जिल्ह्याला शोभा वाढून महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा लोकांची कामं केली आणि आज सातत्याने ह्या वयामध्ये बी लढणारा हा छगनरावजी भुजबळ साहेब ओबीसींचा नेता यांना मंत्रिमंडळामध्ये उच्च पद आणि चांगलं पद देऊन भूषवावं असं आम्ही सगळेजण नेहमी सांगत असताना सुद्धा आज आम्हाला थांबवलं जात आहे. आम्ही या माध्यमातून आज निषेध करतोय. असणारा सर्व समाज एकत्र आलेला आहे आणि तो समाज आज निर्णय घेतोय का उद्या अठरा तारीख नाशिकला महाराष्ट्रातून सर्व नेते मंडळी ओबीसीची येऊन राहिलेत आणि निर्णय घेतात का उद्या काय करायचं. त्यामुळं या नव्या मुंबईमधून आम्ही सर्वजण एकत्र येऊन आज नाशिकला जाण्याच्या तयारीत आहेत. मग राजाराम पाटील आलेले आहेत, डोके साहेब आहेत, भुजबळ आहेत, जाधव साहेब आहेत, चौधरी साहेब आहेत, ऐरोली, कळंबोली, मग कोपरखैरणे मंडळातली सगळं मंडळी आहेत, करणे महाजन सर्व आलेले आहेत. आणि हे करण्यापाठी एकच हेतू का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय का डावलला जातो याचा असणारा सरकारबद्दलचा निषेध आम्ही ठाम आज करत आहोत. का आमचा निषेध आहे का आमच्या नेत्याला पद उच्च पदच द्यायला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या असणाऱ्या लोकसंख्येला, असणाऱ्या ओबीसीला, आम जनतेला न्याय देणारे व्यक्तिमत्व आज सत्तेवर आलं पाहिजे, असंच आमचं सगळ्यांचं एक मत आहे. जय ज्योती, जय ज्योती.
जय क्रांती, जय क्रांती. अ, बंधूंनो, आपण सगळे पाहत आहात नवी मुंबईमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आज आदरणीय भुजबळ साहेब यांना मंत्रिपद मिळावं यासाठी एकत्र आलेले आहेत. एका बाजूला गणेश नाईकांना इथे आगरी समाजाचे नेते म्हणून मंत्रिपद भेटलेलं आहे, परंतु संपूर्ण देशामध्ये ओबीसीचं नेतृत्व हे आदरणीय भुजबळ साहेब करतात आणि सगळ्यांना माहित आहे देशामध्ये बावन्न टक्के ओबीसी आहे आणि ओबीसी आरक्षण संपवण्याचा प्रयत्न जाट, गुर्जर, पटेल आणि महाराष्ट्रात मराठा समाजाने केलेला आहे. जरांगेंनी या ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण, एस सी एस टीचं आरक्षण आणि भारतीय संविधान हे वाचवण्याचं काम भुजबळ साहेबांनी केलेलं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. भुजबळ साहेबांसारखा विधानसभेच्या सभागृहात बोलणारा नेता महाराष्ट्रात नाही आणि म्हणून भुजबळ साहेबांचं वय आज खूप झालेलं आहे, पण त्यांच्यासारखा दुसरा नेता नसल्यामुळे ओबीसीचं प्रतिनिधित्व फक्त भुजबळ साहेब करू शकतात हा विश्वास सगळ्या महाराष्ट्राला आहे. आणि म्हणूनच भुजबळ साहेबांनी पण सांगितलं की जरांगेंना विरोध केल्यामुळे त्यांना ही वेळ आलेली आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी आणि देशातला ओबीसी भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहे. नवी मुंबईतला आगरी, कोळी, भंडारी आणि माळी समाज आज भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहे. अठरा तारखेला आम्ही एकत्र येऊन नाशिकला खूप मोठा जाहीर मेळावा घेतोय आणि महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो की ओबीसीच्या नेत्याला प्रतिनिधित्व म्हणून तो अधिकार आहे, तो अधिकार जर आपण हिरावून घेतला तर प्रत्येक गावात अशाच प्रकारचे निषेध मोर्चे निघतील, आंदोलन होतील. आणि म्हणून सरकारला आमची विनंती आहे की आपण भुजबळ साहेबांना ताबडतोब मंत्रिपद द्यावं, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रात याचा ओबीसीकडून फार मोठा उद्रेक होईल, याची दखल घ्यावी. मी पुन्हा एकदा सांगतो की संपूर्ण ओबीसी समाज ओबीसी समाज आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. आज आम्ही प्राथमिक स्वरूपात इथे आलोय, पण प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात हे आंदोलन चालू राहील.
कोणते प्रतिनिधी आहात ते सांगा, कोणत्या समाजात?
ते आलंच. आता बोला, तुम्ही बोला सर.
मित्रांनो, आपण आपण सर्वजण आज माननीय नामदार आमदार छगन भुजबळ साहेब हे ओबीसीचे नेते आहेत. ओबीसी समाजाचं गेले कित्येक वर्ष ते नेतृत्व करतायत. ओबीसी समाजावरती ज्या ज्या वेळेला अन्याय होतोय त्या त्या वेळेला ते अन्यायाच्या वाचा फोडण्याचं काम विधानसभेमध्ये असेल किंवा विधान परिषदेमध्ये असेल त्या त्या वेळेला त्यांनी केलेलं आहे. शिवसेनेत असताना सुद्धा माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्याशी केवळ त्यांचं ओबीसीच्या वरती होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध या कारणासाठीच ते बाहेर पडले आणि तिथून असे अनेक ओबीसीच्या वरती होणारे जे अन्याय आहेत त्या त्या वेळेला त्यांनी त्याला वाचा फोडलेला आहे आणि ओबीसीना न्याय मिळवून दिलेला आहे. मग मंडल आयोग असेल त्यावेळेला सुद्धा त्यांनी घेतलेली भूमिका आणि त्याच्यातून ओबीसीना मिळालेलं प्रतिनिधित्व या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं त्यांचा आतापर्यंतचा प्रवास हा कायम लक्षात ठेवण्यासारखा आहे ओबीसींनी आणि ओबीसी समाज पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे. त्यांना सन्मानपूर्वक या सरकारने मंत्रिपद द्यावं, चांगल्या प्रकारे त्यांचा सन्मान करावा आणि एका वरिष्ठ आमदारांचा अशा प्रकारे अन्याय होणार नाही त्याची काळजी घ्यावी. त्यांच्यावरती अन्याय नसून तो सर्व ओबीसी समाजावरती अन्याय आहे. यामुळे सरकारने या सगळ्या गोष्टींचा विचार करून लवकरात लवकर त्यांना कॅबिनेट मंत्रिपदावरती परत सन्मानपूर्वक पद ग्रहण करण्यास प्रवृत्त करावं अशी सरकारला आमच्यातर्फे सर्व नवी मुंबईतील कळंबोलीपासून ते ऐरोलीपर्यंत प्रत्येक समाजातील इथं असलेले सर्व प्रतिनिधी या सर्वांचेच विनंती आहे की सरकारने या सगळ्या गोष्टीचा विचार करावा, नाहीतर याचे येणारे भविष्यातले पडसाद हे निश्चितच परिणामकारक होतील याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
आर साहेब बोला.
हयात सरकारचा हयात सरकारचा हयात सरकारचा
निषेध, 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 निषेध,
हयात सरकारचा
निषेध, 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 निषेध.
हयात सरकारचा.
बोला बोला आर साहेब बोला. चौधरी साहेब बोला.
मित्रांनो, या ठिकाणी आपण छगनरावजी भुजबळ यांच्यावरती जो काही अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण एकत्र इथं आलेलो आहोत. वसईपासून तर अलिबागपर्यंत या भूमीमध्ये कोण राहतो? अगदी कोळी, भंडारी, माळी हा सगळा समाज जो आहे हा मूळ निवासी समाज आहे आणि हा सगळा समाज ओबीसी आहे. तर या संपूर्ण एरियामध्ये भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळं अत्यंत दुःखी झालेला आहे. या ठिकाणी भुजबळ साहेब फक्त महाराष्ट्राचे नेते नाहीत तर भारतातील ऐंशी कोटी लोकसंख्येचे ते नेते आहेत. ओबीसीच्या ओबीसी समाजाचे ते नेते आहेत आणि संपूर्ण देश त्यांना त्या ठिकाणी जाणतो. इनफॅक्ट सगळ्या ओबीसीना असं वाटत होतं की या वेळेला उपमुख्यमंत्रीपद हे भुजबळ साहेबांना मिळेल, तर उपमुख्यमंत्रीपद तर बाजूलाच राहिलं, पण त्याला साधं मंत्रीपदही दिलं गेलं नाही. हा एक घोर मोठा अन्याय त्याच्यावरती झालेला आहे आणि या अन्यायाची चीड म्हणून संपूर्ण ओबीसी महाराष्ट्रातील ओबीसी समाज, देशातील ओबीसी समाज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. सरकारचा या ठिकाणी निषेध करतो. कुठल्याही वैयक्तिक माणसाचा आम्ही त्या ठिकाणी निषेध करत नाही. वैयक्तिक माणसाचा निर्माण होतात, परंतु साकल्याने विचार करता जर या सरकारने हा विचार केला असता की सात ते आठ कोटी महाराष्ट्राच्या लोकांचा जो नेता आहे त्या नेत्याचा आपण सन्मान केलाच पाहिजे आणि म्हणून त्यांना मंत्रिपद देणं आवश्यक होतं. अजूनही वेळ गेलेली नाही. या सरकारने पुनर्विचार करावा आणि भुजबळ साहेबांना मान सन्मानाने मंत्रिपद द्यावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. म्हणजे ओबीसी समाजाची इच्छा आहे, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्राची जनतेची इच्छा आहे. फक्त त्यांना ओबीसी समाजात मानतो असं नाही, तर समाजातील सगळ्या स्तरातील सगळे लोक त्यांना या ठिकाणी मान देतात, रिस्पेक्ट देतात. हे आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे की उद्या जी नाशिकला मिटिंग कॉल केली आहे साहेबांनी, त्या मिटिंगला आम्ही सगळे उद्या जाऊ. महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रातील जे ओबीसी समाजाचे लोक आहेत ते लोक त्या ठिकाणी जातील आणि उद्या या या कार्यक्रमामार्फत मी नवी मुंबईतील असंख्य जे आमचे ओबीसी बांधव आहेत त्यांना विनंती करतो, त्यांना आवाहन करतो की त्यांनी उद्या नाशिकच्या मिटिंग
मित्रांनो, छगन भुजबळ म्हणजे ओबीसी समाजाची तोफ, ओबीसी समाजाचा बुलंद आवाज, ओबीसी समाजाची धगधगती एक तलवार. मित्रांनो, खरं तर हे सरकारच जे आलं आहे ते ओबीसीच्या मतांवर आलं आहे. ओबीसी समाजाने भरभरून या या सरकारला मतदान केलं आहे. मला सरकारला प्रश्न विचारावा असं वाटतं की सरकारने ओबीसी नेते माननीय छगन भुजबळ साहेब यांना का डावललं, हे सरकारने स्पष्ट करावं. ओबीसी समाजाचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न होत आहे, जर ओबीसी समाजाला दाबलं जात असेल तर त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. ओबीसी समाज हा प्रदर्शन करत नसेल, परंतु ओबीसी समाजाने मतपेटीतून दाखवून दिलं की आम्ही कुठेतरी महायुतीच्या विरोधात होतो. आमच्या मनातील सल आम्ही मतपेटीच्या माध्यमातून सरकारला दाखवली आहे. आणि त्याच माध्यमातून, त्याच दुवेने आम्हाला असं वाटलं होतं की माननीय फडणवीस साहेब हे ओबीसी समाजावर अन्याय करणार नाही, परंतु मंत्रिपद देताना आमची तोफ, आमचा आवाज, आमची ताकद, आमचं अंगातलं रक्त म्हणजे छगन भुजबळ आणि त्यांनाच जर डावललं गेलं असेल तर हा ओबीसी समाजावर अन्याय केलेला आहे आणि ओबीसी समाज तो खपवून घेणार नाही. आणि त्याच्यानंतर अठरा तारखेला नाशिकमध्ये जो आदेश साहेब देतील त्या आदेशासाठी, त्या प्रदर्शनासाठी ओबीसी समाज एकत्र येणार आहे. सरकारला, अर्थातच अजित पवार साहेबांना आम्हाला स्पष्ट सांगावं की त्यांनी का डावलण्यात आलं, भुजबळ साहेबांना का डावलं, याचं आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे. आणि भुजबळ साहेबांना इमिडिएट आपण मंत्रिपदावर घ्यावं एवढी अपेक्षा करतो, थांबतो. एकच पर्व, एकच पर्व.